मित्रांनो बघू शकता आपल्याला इकडनं ॲडव्हेंचर करून जायला लागतो इकडनं. आता आम्ही इथून चढतोय. येस, इथून बघू शकता फुल ॲडव्हेंचर आहे. हा बघा इकडनं ॲडव्हेंचर असतो फुल. नमस्कार, मी मानव, मी कोकणी मानव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. तर मित्रांनो आता आपण आलो आहे बंदरावरती क्रिकेट खेळण्यासाठी. तर थोडक्यात तुम्हाला क्लिप दाखवतो क्रिकेटचे. चला तर आपण जाऊया. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे गाडीवाड्याला. दादा तुझं नाव काय?
राज.
राज आणि मी चाललो आहे. चल आपण काय बोलूया, काय ठेवूया नाव?
आता मी काय वेगळं सांगेन.
सांग काही पण, चाल चालेल आपल्याला.
आ, चला आंबा काही रे.
चल मी आंबा तू काही रे, ठीक आहे. चला तर मित्रांनो आपण जाऊया आता कॅप्टन्सकडे. या ये इकडे या.
काय?
आंबा व्हायचे का कैरी व्हायचे?
हा, तुम्हाला मला आंबा दे.
आंबा व्हायचे का कैरी व्हायचे? मी इकडं
कैरी घे तुझ्या.
बोल बोल. आला आला गाड.
दापोलीकर की हरनाईकर. बोल.
काय काय
दापोलीकर की हरनाईकर.
हा नाही का?
सावला आला आला गाडा.
गाडा आला, गाडा आला.
ए बॉल की बॅट.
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 कोण?
तो मागताय.
मान तरी दाखव.
काट. छाप छाप. बॉलिंगला बॉल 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 लावायला.
हे किती ओव्हरची मॅच?
मित्रांनो आता आपण टॉस जिंकलोय आणि बॅटिंग घेतले फर्स्ट. चला तर बघूया पहिला वेदांत बॅटिंगला.
काय नाही काय नाही काय नाही गवत तू मुंबईत नको.
First ball, first ball four,
जाताय बॉल, जाताय बॉल कडक. अडाय टिपिंग करा.
white ball.
मधनं नको जाऊ रे. वाट लावतो तर. दोन बॉल वाईट आहे. आज आहे अकरा अकरा तीन बॉल अकरा. कडक पांडवा कशावर मारला? चल ते बॅट आला तुम्ही. जाय गौरव.
इकडं इकडं आता पाच सोडला. ए पाच सोडला नाही. ऐका. मारायला मी थांब थांब. बघूया काय करता. एक तीस टाकले बघूया किती झाले.
मित्रांनो, आपली बॉलिंग आली आता आणि फोर्टी सिक्सला विन आहे. चला तर आता बॉलिंग करूया.
अरे एवढा वाईट होता.
<laughs>
पोचला पोचला पोचला. सिक्स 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 ना. अरे यार तेवढा तू स्ट्राईक खाऊ ना.
स्ट्राईक स्वतःकडे.
एकोणीस.
नो.
वीस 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 वीस. मार मार मस्त.
शट दोन शट.
पळाला लावून. थांब, थांब, एकच एकच कर, बस. एकवीस.
ही मानव सारी काय मानव बाहेर येणार येऊ काय?
पळ पळ पळ.
ए मानव आता बाहेर येणार थांब.
अरे राहू दे आता, चल.
गंदगी धावत नाही रे.
तेवीस तेवीस.
खालती बस.
नो नाही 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 नाही.
पळ पळ ना. अरे तू पण तीन रन काढले असते. वाईट. पंचवीस.
चल धाव, पवनला पकडणारच नाही पवन.
अरे मानव पळ लावडे.
हे मानव बॅट ठेवून खाली धाव.
ए बाय.
हा.
किती अठ्ठावीस ना?
पण चाले आमचे.
किती झाले?
चार चार.
नाही, दोन वाईट पडले ना.
हा, दोन वाईट टाकले ना. तीन.
चला, पवन पकडणारच नाही. ए, धाव धाव सचिन.
फर्स्ट मॅच आपण जिंकलो आता आणि आता फ परत आपण आम्ही बॅटिंग करणार आहोत. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपला कोण चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिळतो कुठच्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.